मंडळी, इथे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर पाऊस भरला आणि तिकडे भात सुकत टाकलेला आहे, तर भात उचलतायत आता. सर्वांची घाय उडाली आहे, पाऊस जाम भरला. दाखवते तुम्हाला पाऊस किती भरला ते. हा बघा पाऊस बघा किती भरला आणि तिकडे घाय चालू आहे लोकांची. हा बघा, हा बघा किती पाऊस भरला. पाऊस बघा किती भरला आणि इकडे घाय घाय चालू आहे. हा बघा पाऊस बघा किती भरला. इकडे भात सुकत टाकलेला तो उचलतायत.
अशा शिकायला तरी
जाम पाऊस भरला.
कुठला ग? त्याकडे ना येतो येतो.
जाम भरला ने पाऊस. आ येईल देते करून.
फक्त प्रियंकांच्या बोलते गलीन बडबडत जाते, गलीन बोलत जाते.
<laughs>
ती आहे तिच्या दोन तीन कुठे फोटो पाहिला.
लाईट आली का?
तो दत्तारामचा जोडून ठेवला कधी ते बघायला बेस म्हणता
पहिला बोला माणसाची हा पाऊस आला.
आला.
हो आला, जाम भरला. सगळ्यांची धावपळ उडाली.
हो मग आता घाबरली अशी.
मिरच्या बघा मिरच्या.
त्या बांधलेल्या भाताना जोड टाकावीच नाही. चंद्रीबाई आली होती माझी.
बोलतात चौकात गाडी ना आज आल्या.
हो मला त्या दोघांचा ना मी तिला सांगितलं मंगलवारी माझी बोलते काय मी नाही येत कामाला. नाही दोन तास तरी ये. बाकी तू एकटाच हो, मी एकटाच बाकी आहे. तर मी दोन तास गेलो ना, मी तिथनं पळालो. मग आहे कोण तिथं?
काय करतो काय करतो?
जोडाय कोण नाही.
आहे ह्याला पाकडात मार, पाकडात मार.
नाही पाकडा पाहिजे दादा.
काय
हो मारतो तू पण.
ती मारी आता बसू बसून इथं राहू दे. तिला आता काय काम आहे.
कापड.
अडीच हजाराचा कापडा होता.
पाऊस जाम भरला, पाऊस जाम भरला.
नाही त्याला तुला
अडीच हजाराला काय?
अडीच
मी तिथेच बोलतो पाचशे रुपये देतो.
हो पाच.
पाचशे रुपयाला काय
काय काय
तिथेच बोलते पाचशे रुपये देतो म्हणतो. हो पाचशे रुपयाला कपडा आहे काय?
<laughs>
अडीच हजार घेतला.
मी बोललो दोन हजारा परत बघा दिला तर नाही दे.
नाही शंभर रुपये कमी नाही करी.
आता कपडे नाही काय. आता कपडे स्वस्त काय आहेत?
कुठं कुठं घेतला मग?
तो भाजीवाला
धर्मेंद्र.
धर्मेंद्र त्यांनी पण मागवला नव्हता त्याची का.
हा
बोलतो मागव काय, तो बोलतो मागव मग काय.
हम्म.
पण असं जोडायला पूर्ण तरी आहे काय पुरा जोडायला?
काय
मग आम्हाला दोघांना बस होतो.
दोन तीन माणसं
मग आम्ही साईडला एक साड्यांचा आहे तो एक लावतो.
नाही पण आपला स्वतः
ते काढ.
चिखलामध्ये ठेवली ना तर धावताना गाणं नाही.
जावई बोलत होतो मला बोलला असता तर मी चांगलं दिलं असतं हजार हजार रुपयाला.
मला बोलायचा.
मग मग
पण ते पंचायती म्हणा हो.
बाय बापडा धर, उलटा करा.
गेला गेला
वरती उलटा करा ना.
गेला हो. अगं किती पाऊस आला ना.
हो म्हणून उलटा करो, कपडा उलटा करा ना कोणता.
गेला गेला.
ते हादर हादर थांब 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 थांब, तिकडे हो तिकडं.
हा या.
इकडे इकडे नाही, इकडे इकडे हो तिकडे अजून मधला मधला तुझी जावी.
वरती इकडे जा. तिकडं.
हा बस बस बस, ये ये इकडे.
हा
नाही इधर इधर
उलटा. आता इकडे इकडे जा. बरं आहे. वर पकड बाबू.
मधला मधला सारखा कर.
हा आता ये बा, हा बघ. सारखा वर.
हे सारखा धर मधला
सारखा वर आधी. वर.
सारखा केला. वर वर
कापाची पण सोलायची.
सोड सोड हात सोड.
माणसाच्या कामाला तुझ्या.
धर इथं.
बायका खाली कर.
ये. ठेव खाली, ठेव ताराबाई खाली ठेव, ठेव खाली
नाही कुठं टाकते पाऊसभर.
ठेव.
बाई इकडे घे, इकडे घे, आता घे. अजून एक जुनी करायला पाहिजे.
हो हो थांब, सारखा सारखा या बाजू मोठा घेऊन
नाही
नाही आता नाही आता.
हो जाम आला पाऊस,
हा पाऊस बघ.
जाम आला.
जाम भरला.
मारा पाहिजे होता उंदरांच्या.
हा
उंदरांच्या मगाशी मारा पाहिजे होता.
हा सुका होता काय सुका नाही सुका होता भात.
घेतो ना वारा पण वारवलंच नाही ना.
घे घे. हा नाही वाढवला नाही. तुझी उचल गण उचल ठेवू दे. दिनेश शेतावरचा आहे ना बिया.
दमल्या.
अगं कोण जयंती बोलत होती, आई तुझा जाम व्हिडिओ आलाय.
प्रियंकी.
मध्ये देऊ का मग?
आता कुणाच्याच आणायचा? काढू काय उतारा?
मध्ये मध्ये हात घाल.
मस्त झाली घडी. आता परत वर्षाने काढायची.
काय अजून एकदा बाजाराला लागलो.
माकडा आली का?
आधी असते. कोण रडते?
ताराई ओरडतात.
आधी असते.
यांची काय ना जगन्नाथ
आता ज्या मला हा नाही थांबायचो.
लय भारी.
हा पातळ आहे, हा आमच्याकडचा पातळ आहे.
पिंटू कुठे चालला? पार्किंगला.
प्रिन्स दादा तो तिकडे शेतात गेलाय. प्रिन्स दादा आला का त्याला बोल दे. तो तिकडे ठेवून बस बस. तुझी सायकल आहे. प्रिन्स दादा प्रिन्स दादा.
बोललं तरी काय मी बोललं भारी बा.
त्यांचं भाडं उचलतच नाही.
हा पाऊस सहा महिना नाही जायचो.
उचलतच नाही त्यांचं.
सहा महिने झालं.
अजून नाही भरपूर दिवस.
सहा महिना होऊन झालं.
आज हो.
आम्ही आरामशीर आव करू कुठं जात आहे.
कुठं जायचा दिलाय हा बघा, एवढा विश्वास ठेवायचा. दाना दिलाय ना, दाखवलाय ना त्यांनी, तो आपल्या घरात येणारच.
काय नाही भियाचा. आता आता खाली तो काढून ठेवला ना बासा.
बाद झाला.
हाय उभा तो कधी पण कापू.
कापू.
ना म्हणणार रे तेवढं त्या काय त्या टेन्शन नाही.
आम्ही पण नाही घेते.
आम्ही जे सकाळपासून ते आमचे सकाळपासून ते होते ते आमचे चालू घर होतं ना, ते कसं दांडगो आलो असतो घरात.
आशाचा आहे हो उभा.
पण नाही नाही करायचं.
हो.
त्यातलं सोडलो आम्ही अर्ध.
नाही, हा आशाचा दाना तो इजेताचा.
हा एवढा पाऊस जरी पडला ना तरी खरा एकदम हे होऊन जातो.
तरी सगळा पा भिजतो.
आला सुरुवात केला ना पावसाने.
वासारती बसलो.
हम्म.
म्हणजे वर नाही ना ठेवलाय.
ना वरती ना हवा बघा किती सुटली.
हो, वाजायला सांगितलेलं आहे हो. काय करशील हो या पावसाला.
चला तर मंडळी, कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला तर टाटा, बाय बाय.